Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. सोलापुरात भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी केली अटक.....
देवस्थानं बंद आहेत आणि अन्य व्यवहार सुरळीत आहेत, परंतु आजच्या या असुरक्षिततेच्या आणि अस्थिरतेच्या काळामध्ये माणसाला ज्या श्रद्धेचा, ज्या भगवंताच्या दर्शनाची आस असते, त्या भगवंताचं दर्शनच आज दुर्मिळ झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाने मंदिरांना जे अद्यापही बंदिस्त ठेवलं आहे, त्या पार्श्वभूमीवर सर्व महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन होत आहे. त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर शहर आध्यात्मिक आघाडी हे मंदिर उघडण्यासाठीचं आंदोलन करत आहे. त्याला भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराचा आणि पूर्ण जिल्ह्याचा पाठिंबा आहे. मी या प्रसंगी आमचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख मनोज हिरेहब्बू यांना विनंती करतो की त्यांनी समायोचित दोन शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.